ना सांगा माहिती द्यावा. हो होय.
लोकांची नजर लागतात
दादा कोणता मासा बोलले तुम्ही?
हा.
घोर घोर आहे
गोर मासा.
हा घोळ मासा मोठा.
घोर
घूर घूर ते
त्याच्यामागे चालू झाला नाही परत बंद केलेलं का
अहो, माझा परत चालू जाणार नाही आता. माका कामार जाऊचा. माझं हो.
किती किलोचा आहे? दादा किती किलोचा असेल हे घ्या.
हा?
किती किलोचा असेल हा?
हा?
किती किलोचा असेल?
हो किती किलो?
पाच किलो
अ, पाच किलो.
पाच किलोचा.
पाच किलोचा आहे घोळ आणि अ, मोठी घोळ आहे.
घोळ नाही रे ते बघ घूर तो रे घूर Chonak Chonak
हा घो घूर घूर घूर.
घूर मासा पाच किलोचा आपल्या मालवणमध्ये.
हा घूर मासा हा पाच. हा माल
दादा आपण आलो कुठे आता? कोणत्या बीचवर आहे?
मालवण अ, दांडी अ, ह्या, दांडी
दांडी बीच दांडी
अच्छा.
दांडी
ते या प्रकारे साफ करतात पूर्ण.
हा.
दादा तुमचं नाव काय?
हा, किशोर आडकर.
अच्छा. प्रॉपर वेंगुर्ल्याचे आपले सॉरी मालवणचे.
अ, नाही नाही मालवण मालवण स्थानिकच मालवण.
स्थानिक आहे.
स्थानिक मालवण.
ते आता आम्ही वेंगुर्ला जाणार ना वेंगुर्ला पत्र डोक्यात.
हा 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 वेंगुर्ला आता संपणार तिकडे
संध्याकाळ रे
संध्याकाळी हा, संध्याकाळी मरणाची गर्दी असते.
उद्या पण येणार आम्ही सकाळी.
हा नाही इथे नाही वेंगुर्लेला संध्याकाळी जायचं.
संध्याकाळी कुठे जायचं?
हा तिकडे वेंगुर्ला ब्रिजवरती
बंदरवर.
बंदर बंदर बंदर
बंदरवरती हा मोठा बाजार भरतो आणि म भारी भारी.
हां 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 तिथे आहे. हो. पण मला मला वाटतं मालवणचा मोठा असं वाटतंय.
हा हे मालवणचं सकाळचं असतं.
मालवणचा मोठा आहे. सकाळचं आणि संध्याकाळचं.
संध्याकाळचं तिकडे
संध्याकाळचं तिकडे असतं.
हो तिकडे असं पुढे.
हा हा. दोन्ही साईडला हा.
बघा ह्या हां दोन्ही साईडला. बघा ह्या प्रकारे त्यांनी खवले काढलेले मस्तपैकी.
हा हा.
तर आपला हा खाऱ्या पाण्याचा मासा आहे ना हा पूर्ण?
हा खाऱ्या पाण्याचा ताजा आहे मासा.
अच्छा. अरे वा.
नाही काढणार ते हा ते स्लाइस करणार एकदम असं मधला मधला काटा बाजूला करणार आणि अं, एकदम मांस आहे ना ते असं वेगळं करणार ते.
हे वेगळं काढणार का? हां हां. अरे या चला बघूया आता.
हा हा. हो.
एकदम वेगळा काढून आहे.
झाले ना
हो.
मी ना कायम लकी असं काय हा.
नजर लागतात नजर लोकांची बघणाऱ्यांची होय होय बरं बरं
होय नजर होय नजर कसली? आमका. होय.
पूर्ण एकदम वेगळं वेगळं स्व-
वाटे
हो तर
स्वच्छ त्यांनी केलेलं आहे.
अच्छा
तर आपला आला मासा. गोर मासा.
त्या घेतल्याशिवाय कापत नाही
हम्म.
हा हा.
नाही अख्खा कोण खाऊ शकतो एवढं?
नाही.
नाहीतर मग डायरेक्ट हॉटेलवाले घेतील ना.
हो.
हो
नाही हॉटेलवर नाही घेत.
नाही का?
हे असला मासा इथं आमच्याकडे नाही चालत आमच्याकडे फक्त ओनली सुरमय बांगडा
अच्छा. अच्छा. सुरमई बांगडा आहे ना. बांगडा तर विषयच नाही ना. खूप चालतो.
बांगडा म्हणजे गरिबांचं खाणं बांगडा
स्वस्तात मस्त.
हे मोठ्या लोकांचं खाणं
हा जीवनातली.
हे तो कॅमेरा आहे
आता मग अ, आपला हा जो बीच आहे दांडी बीच तुम्ही जे मासेमारी करता तुम्ही पूर्णपणे मासेमारीच करता म्हणजे मासे अच्छा.
मासेमारीच धंदा इथं शेती वगैरे काय नाही.
शेती बिती काय नाही हा.
हेच शेती
मग बारा महिने तुम्ही हेच करता का?
हीच शेती. हा ह्योच धंदो.
बारा महिने?
हा हा हा. ना चार महिनेच फक्त. म्हणजे आठ म्हणजे चार महिने बंद.
पकडून नेतील ते बारा महिने सांगलं असतं
म्हणजे आता पहा जून जुलै
चार महिने बंद.
चार महिने बंद जुलैपासून बंद
ऑगस्ट. हा जून बंद बंद.
मग ते तेव्हा तुम्ही काय करता मग? ते नसेल तर मग?
काय ना.
इकडे तिकडे फिरायचं आणि काय धंदा आहे
हो. कुठेतरी काय गावलं तर असं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि भाऊ आणि काय सांगतात तर सांगा माहिती द्यावा.
सांग.
बिस्किट खावा हा मधला काटा.
हा मधला काटा आहे का?
हे आता वेगळं झालं.
अच्छा.
बोनलेस चिकन. ताजा असल्यामुळे ना भारी भारी.
हम्म, हम्म, हम्म. पटकन पटकन कापला जातो ना?
हा हा. नाही बोनलेस चिकन ह्या बोनलेस बोनलेस हा चिकन मासो.
म्हणजे फक्त मांस.
धरा हो वर धरा हा.
हम्म. हो.
हे हा हा.
आता हे मालवणी लोक खाणार आहे
हम्म.
अच्छा आता आपण याची हम्म.
त्याच्यामुळे लहान पीस करायचे.
हा.
गोव्याचे असे काढतात.
अच्छा मोठे मोठे.
हा अ- असे साईडला काढता.
किर
अच्छा.
मालवण हे असलेच काप खातात. ते गोयकारांचा ना. काय भया असा खाणार मालवण.
मालवणाचा असा खाणार. हा.
तर अशा प्रकारचे तुकडे करतात.
हा.
लहान लहान.
चला हा.
हा दादा. धन्यवाद बोललो.
हो हो.
सांगितल्याबद्दल.
या. चला. हा.
हां.
हो भाऊ चला.
हा.
फोन करतोय.
कट केलेलं आहे.
पैशांची.
हो.
कोणती गेली ती?
याच्यातलो तो.
हॅलो.
कसा किलो हे?
लोका बघू.
हो कित्याक?